मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण देवपूजा करत असताना किंवा महाराजांची भक्ती करत असताना आपण बऱ्याचशा गोष्टी ऐकतो, त्याचे अनुभव ऐकतो की या व्यक्तीने अशी सेवा केली किंवा अशी भक्ती केली, त्याला असा अनुभव आला किंवा याने खूप साऱ्या गोष्टी केल्या, त्याला तसा अनुभव आला. बऱ्या बऱ्याचशा गोष्टी आ आपल्या अवतीभोवती आपण बघत असतो, ऐकत असतो आणि त्याने आपण प्रेरित होऊन आपण देखील काही गोष्टी करत असतो. म्हणजे देवपूजा करताना आपण मग खूप साऱ्या गोष्टी घेण्याचा प्रयत्न करतो, देवांना सजवण्याचा प्रयत्न करतो, देवाचे वस्त्र असतील किंवा देवांचे हार असतील. म्हणजे आजकाल बाजारामध्ये देखील अनेकशा डेकोरेटिव्ह वस्तू आलेल्या आहेत देवघर सजवण्यासाठी किंवा देवपूजा करण्यासाठी. बऱ्याच जणांचा असा अनुभव असतो की मी खूप वर्ष झाले मी महाराजांची भक्ती करत आहे किंवा सेवा करत आहे किंवा मी किंवा महाराजांचं एवढं केलं, मी महाराजांचं तेवढं केलं, तरीसुद्धा मला काही अनुभव आला नाही. मग याचं कारण काय असावं, म्हणजे मी कुठेतरी चुकत आहे किंवा मी कुठेतरी चुकतो आहे की महाराजांची भक्ती करण्यामध्ये, महाराजांची सेवा करण्यामध्ये माझ्याकडून काहीतरी चूक झाली, त्यामुळे मला अनुभव आला नसावा. आणि मी याचा अनुभव तर असा ऐकला आहे, त्याचा अनुभव तर तसा ऐकला आहे की देवघरामध्ये तुम्ही हे आणून ठेवा, देवघरामध्ये तुम्ही ते आणून ठेवा किंवा महाराजांची भक्ती अशी करा किंवा महाराजांची भक्ती तशी करा. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण ऐकत असतो, बघत असतो आणि आणि आपल्या मनाचा फक्त गोंधळ उडालेला असतो. तर यामुळे होतं काय की आपण जी काही भक्ती करत असू, सेवा करत असू, आपण त्यापासून अगदी डायव्हर्ट होतो. या सगळ्या गोष्टींमध्येच आपण गुंतून जातो. म्हणजे म्हणण्याचं असं आहे की आपण या सगळ्या कर्मकांडामध्ये गुंतून जातो आणि जो आपला मेन मुद्दा असतो, आपला जो काही मेन हेतू असतो, आपला जो काही मोटिव्ह असतो तो बाजूला राहतो आणि आपण या सगळ्या गोष्टींमध्ये एवढं गुंतून जातो. सोशल मीडियावरती बरे बरेचसे असे व्हिडिओ असतात जे आपण बघतो की हे आणा, ते आणा, इथे दिवा लावा, तिथे दिवा लावा किंवा हा उपाय करा, तो उपाय करा. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा एक ना धड भाराभर चिंध्या खूप जास्त झालेल्या असतात आणि आपल्या मनाचा नुसता गोंधळ उडालेला असतो की आपण काय करावं जेणेकरून आपल्याला देखील चांगले अनुभव येतील, आपल्याला देखील चांगली प्रचिती येतील. म्हणजे आपण नेहमी करता ऐकत असतो की महाराजांची भक्ती जर का केली तर महाराज हे प्रचिती देतात, दृष्टांत देतात किंवा तुम्ही कुठल्याही देवता देवतांचं गुरूंची तुम्ही भक्ती करत असाल तर मग खूप जणांचे अनुभव ऐकलेले असतात, खूप जणांचे अनुभव आपण ऐकून आपण देखील भक्ती करण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपली नेमकी चूक कुठे होते की आपली जी काही इच्छा आहे ती इच्छापूर्ती होत नाही किंवा देव आपल्यावरती प्रसन्न होत नाही, महाराज आपल्यावरती प्रसन्न होत नाही. यामागे काहीतरी कारण असेल, आपलं कुठे देव तर फक्त भोळ्या भक्तीचा भुकेला आहे, देवाला तर फक्त भोळी भक्ती हवी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांविषयी माहिती बघणार आहोत की चूक कुठं होते, आपली गल्लत कुठं होते की आपल्याला काही अनुभव येत नाही किंवा आपण जी काही गोष्ट ठरवली आहे ती गोष्ट साध्य होत नाही किंवा त्यामध्ये यश प्राप्ती होत नाही. या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आजकाल असं झालेलं आहे की खूप साऱ्या गोष्टी म्हणजे सोर्सेस जे आहेत ते प्रत्येक गोष्टीमध्ये खूप अनलिमिटेड झाले आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे बघा पहिले कसं होतं की सगळं काही लिमिटेड होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी खूप छान होत्या. ज्या गोष्टी लिमिटेड होत्या त्या गोष्टी खूप छान होत्या. आता सगळं काही अनलिमिटेड झालं आहे, म्हणजे इंटरनेटपासून सगळ्या गोष्टी अनलिमिटेड झाल्या आहेत, त्यामुळे आपलासुद्धा खूप गोंधळ उडालेला आहे. म्हणजे पूर्वी कसं आपण संडे टू संडे एक मूव्ही यायची आणि ती आपण बघायचो, त्यामध्ये आपण खुश असायचो. परंतु आजकाल असं झालं आहे की खूप सारे सोर्सेस झाले आहे, त्यामुळे देखील आपला खूप गोंधळ उडालेला आहे. तसंच आपल्या भगवंत भक्तीमध्ये देखील झालं आहे की खूप सारा गोंधळ उडालेला आहे. म्हणजे राणा देवघरामध्ये तुम्ही ह्या वस्तू ठेवा म्हणजे तुमची इच्छापूर्ती होईल, त्या वस्तू ठेवा म्हणजे तुमची इच्छापूर्ती होईल, दरवाजावरती हे लावा, दरवाजाच्या बाहेर दिवा लावा. हे दिवा हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दिवा हा प्रकाशाचं प्रतीक आहे. दिवा हा आपल्याला अंधारातून प्रकाशाचा मार्ग दाखवत असतो. परंतु आपण गोष्टी करत असताना आपण शास्त्र आपलं विसरतो, आपण शास्त्रोक्त गोष्टी करत नाही. म्हणजे दिवा आपण कधी लावावा, दिवा आपण तिन्ही सांजेच्या वेळेला, दिवा आपण देवपूजा करताना लावावा. तुळशीजवळ दिव्याचा मंद प्रकाश, देवघरामध्ये लावलेली धूप, संध्याकाळच्या वेळी आपलं मन अतिशय प्रसन्न होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्वपार चालत आलेल्या आहेत, त्या गोष्टी आपण कराव्या. आजकाल असं झालं आहे की कुठलंही काही असलं, कुठलाही एक दिवस असला की तुम्ही हा उपाय करा, तुम्ही तो उपाय करा, मग तुम्ही हे करा, मग तुम्ही ते करा. म्हणजे दिवा लावणं चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, दिवा आवर्जून लावावा, परंतु तो दिवा देखील कुठे लावायचा आहे, कधी लावायचा आहे याचा देखील आपण विचार करावा. म्हणजे असे मला माझ्या स्वतःच्याच मनाला पटत नाही की हा उपाय करा किंवा तो उपाय करा. या गोष्टीमुळे आपण भगवंताची प्राप्ती करू शकू किंवा आपण भगवंताच्या जास्त जवळ जाऊ, आपल्या महाराजांच्या जास्त जवळ जाऊ. अशाच गोष्टी मला करायला आवडतात आणि त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत देखील शेअर करत असते की ह्या ह्या गोष्टी केल्या म्हणजेच आपल्याला महाराज प्रसन्न होणार आहे किंवा ज्या इष्ट ज्या इष्टदेवांची आपण भक्ती करत आहोत, सेवा करत आहोत, ते इष्टदेव आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत, आपले गुरु आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. आणि झालं असतं की तुम्ही ही वस्तू देवघरामध्ये ठेवा, ती वस्तू तुम्ही देवघरामध्ये ठेवा, हे यंत्र ठेवा, ते यंत्र ठेवा, किंवा काहीतरी पाचशे रुपयाची हजार रुपयाची वस्तू आपण आपल्या देवघरामध्ये आणून ठेवली तर ती देवाची कृपा झाली, देव आपल्यावरती प्रसन्न झाले. असं जर झालं असतं तर मग वर्षानुवर्षे जे ऋषीमुनी तपश्चर्या करत आले आहे किंवा आपल्या भारताचा जो इतिहास आहे की वर्षानुवर्ष आपल्या देशामध्ये ऋषीमुनी हे तपश्चर्या करतात, साधना करतात, अजूनही खूप जण साधना तपश्चर्या करतात, मग त्याला काही अर्थच उरला नसता. म्हणजे आता आपलं मन असं होते, आपण खू खूप छान छान व्हिडिओ बघत असतो आणि खूप छान सजावट केली आहे, डेकोरेट केलं आहे, खूप सुंदर फुले आपण अर्पण केली आहे, पण आपण देवपूजा करताना रोज देवपूजेमध्ये फुलं असलीच पाहिजे का? काहीही गरज नाही. जर तुमच्याकडे फुले जर का अवेलेबल नसेल तर तुम्ही तशीच देवपूजा करा ना, काय फरक पडतोय. आपण देवपूजा किती अंतकरणातून करतोय, म्हणजे काही प्रसंगी वेळोवेळी जेव्हा सणवार असले तेव्हा आपण फुले हे अर्पण करत असतो आणि त्या त्या दिवशी त्या त्या फुलांचं महत्त्व असते. जसं की दसऱ्याला आपण झेंडूच्या फुलाचं आंब्याचं तोरण बांधतो, त्याला एक महत्त्व आहे. दिवाळीच्या वेळेस आपण खूप सारे दिवे लावतो, त्यावेळी देखील त्याचं महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ह्या गोष्टी करत असतो, लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु रोज रोज आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही, कारण की आता धावपळीचं युग आहे. म्हणजे सगळ्यांना, स्त्री असो किंवा पुरुष असो, सगळ्यांना भरपूर कामं आहेत. मग अशा वेळी आपण भगवंत प्राप्ती कशी करून घ्यायची, महाराजांना आपण कसं प्रसन्न करून घ्यायचं, त्यावरती सगळ्यात सोपा एक उपाय आहे, ते म्हणजे नामस्मरण. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की जे सतयुग होतं, त्रेतायुग होतं आणि द्वापरयुग होतं, या युगामध्ये ऋषीमुनी तपश्चर्या करून ज्या फळाची प्राप्ती करून घ्यायची त्या फळाची प्राप्ती आपल्याला फक्त नामस्मरणामुळे होणार आहे कलियुगामध्ये. त्यामुळे आपण सगळ्या सोपं सोडून देतो आणि नसत्या गोष्टींच्या आपण मागे पडतो. हे सगळं जे काही आहे जे आपण घरामध्ये आणून ठेवून जर आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भगवंत प्रसन्न झाला असता, महाराज प्रसन्न झाले असते, तर मग आपण जी काही साधना करतो आहोत त्या त्या साधनेला काही महत्त्वच उरलं नसतं. आजही साधनेला खूप महत्त्व आहे. देवाला अंतःकरणातून हाक मारणे, देवाची अंतःकरणातून पूजा करणे, देवाला अतिशय भोळ्या भावाने प्रसन्न करून घेणे याला महत्त्व आहे. भोळा भाव आणि देवा मला पाव. खरंच भोळा भाव, देव हा फक्त भोळ्या भक्तीचाच भुकेला असतो आणि आपण त्या भोळ्या भावानेच देवाची भक्ती करायला हवी, तेव्हा आपल्यावरती महाराज प्रसन्न होणार आहे. तेव्हाच तुम्ही ज्या कुठल्या इष्टदेवांची, गुरूंची भक्ती करत आहात ते तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. म्हणजे फक्त हे आणा, ते आणा, ते करा, ते करा, हे सगळं करून आपल्याला कधीच भगवंत प्राप्ती होणार नाही, जीवन कधीच सार्थक होणार नाही. म्हणजे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्याच्या नंतर आपल्याला मानवाचा जन्म हा प्राप्त होत असतो आणि मनुष्य जन्मामध्ये आपले कर्म, त्यासोबतच आपण भगवंत भक्ती केली तर आपल्या जीवनाचा उद्धार होतो. मग ह्या सगळ्या गोष्टी करून खरंच आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे का? म्हणजे असं नाही की कुणी काहीतरी सांगते आहे म्हणजे ते वाईट आहे किंवा चांगलं नाही, परंतु आपण थोडासा विचार करावा. आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काय होतं की आपण त्या गोष्टींकडे जास्त भरकटले जातो. म्हणजे आपण डेकोरेशन करायचं, आपण हे करायचं, आपण ते करायचं आणि मग जे मेन आपलं जे आहे, जी भगवंत भक्ती जी आहे मग त्यामध्ये आपण कमी पडतो. वर्षामध्ये चार सिद्धरात्री असतात, चार महारात्री असतात. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की वर्षामध्ये चार सिद्धरात्री येतात, चार महारात्री येतात. त्यामध्ये एक असते होळीची रात्र, महाशिवरात्रीची रात्र, दिवाळीची रात्र आणि जन्माष्टमी, कृष्ण जन्माष्टमीची रात्र. तर या रात्री त्या त्या भगवंताची, त्या त्या देवतेची पूजा आपण करायला हवी. त्या त्या देवतेंना आपण प्रसन्न करण्यासाठी त्यांची भक्ती करायला हवी. या रात्री देवतेंची आपण भक्तीही करायला हवी. याची रात्री जी असते ती लक्ष्मी प्राप्तीसाठी असते. ही रात्र अतिशय सिद्ध रात्र असते. त्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण सेवा करायला हवी, लक्ष्मीची आपण भक्ती करायला हवी. एरवी आपण रोजच्या आयुष्यामध्ये माता लक्ष्मीला जर का प्रसन्न करून घ्यायचं असेल तर माता लक्ष्मीचा जो बीजमंत्र आहे श्रीम या मंत्राचं जर तुम्ही नामस्मरण केलं, म्हणजे कंटिन्यू तुम्ही श्रीम श्रीम हा मंत्र जर का म्हणत राहिल्या, नक्कीच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. म्हणजे लक्ष्मी ही काही फक्त पैशाच्या स्वरूपामध्ये नसते, लक्ष्मी ही अष्टलक्ष्मी असते आणि त्या अष्टलक्ष्मीची प्राप्ती आपल्याला होते जर आपण श्रीम या मंत्राचा रोज आपण नामस्मरण केलं. म्हणजे चालता बोलता तुम्हाला जर का देवघरासमोर बसून जर का तुम्हाला वेळ नसेल मंत्र म्हणण्यासाठी, एक माळ घेण्यासाठी, तर तुम्ही चालता बोलता देखील श्रीम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की नामस्मरण जास्तीत जास्त करा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यामुळे काय होते की आपलं मन भर भरकटते, आपण थकून जातो ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करण्यामध्ये, ह्या सगळ्या गोष्टीचे आपण नियोजन करण्यामध्ये. आणि मग मेन जे आपला महत्त्वाचा जो मुद्दा असतो, आपल्याला नामस्मरण करायचं, देवाची भक्ती करायची, ती आपली बाजूला राहते आणि आपण या सगळ्या गोष्टीमध्ये गुरफटून जातो. म्हणजे असं नाही की देवाला फुले अर्पण करू नये किंवा देवाचा साज शृंगार करू नये. पण ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी करत असतो की देवाबद्दल एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण करत असतो की तुम्ही मला खूप काही दिलं आहे आणि फुल न फुलाची पाकळी म्हणून मी तुम्हाला हे अर्पण करत आहे. त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी कराव्या. फक्त त्या गोष्टीलाच महत्त्व देऊ नये की आपण आज शृंगार केला आहे का किंवा आपण फुले किती अर्पण केली, दोन किलो फुले आपण देवाला अर्पण केली म्हणजेच देव आपल्यावरती प्रसन्न होणार आहे का, महाराज आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत का, तर नाही. आपला भोळा भाव, आपण किती अंतःकरणातून महाराजांची भक्ती करत आहोत, किती अंतःकरणातून महाराजांची सेवा करत आहोत, किती आपलं शुद्ध अंतःकरण आहे, ह्या सगळ्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपण इकडे भरपूर साज शृंगार करतो आहोत, फुले अर्पण करत आहोत, इकडे आपलं मन निर्मळ नाही, मनामध्ये समोरच्यांबद्दल जेलसी आहे, तिरस्कार आहे, तर या सगळ्या गोष्टीने महाराज नक्कीच प्रसन्न होणार नाहीत. महाराजांना दांभिकपणा पटत नाही. महाराजांना आवडतो ती फक्त शुद्ध भक्ती, भोळा भाव. म्हणजे महाराज हे भोले शंकर आहेत. आपले भोळ्या भक्तीने आपण जेवढी महाराजांची भोळी भक्ती करू तेवढेच महाराज आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. तुम्ही ज्या गुरूंची, ज्या देवांची तुम्ही भक्ती करत असाल ते देव गुरु तुमच्यावरती प्रसन्न होणार आहेत. त्यामुळे अतिशय निर्मळ मनाने, स्वच्छ मनाने, मनामध्ये भोळा भाव ठेवून महाराजांची भक्ती करा, महाराज नक्कीच प्रसन्न होतील. ह्या सगळ्या गोष्टी जे जेव्हा काही पूजा असते, जेव्हा काहीतरी महत्त्वाचे दिवस असतात, सणवार असतात, त्या त्या दिवशी आपण त्या त्या गोष्टीला महत्त्व द्यावं. परंतु एरवी रोजच्या देवपूजेमध्ये आपण जर का म्हटलं नाही फुले हवीच त्याशिवाय मी देवपूजा करणार नाही किंवा हे हवंच, शृंगार महाराजांचा झालाच पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या नाही. महत्त्वाचं आहे ते फक्त नामस्मरण, महत्त्वाचे आहे ती फक्त भोळी भक्ती. त्यानेच महाराज आपल्यावरती कृपा करणार आहेत आणि आपल्या जीवनाचं कल्याण करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.